देवघराच्या कोपऱ्यात साई बसले रुसून, कोणीच पाहत नव्हतं तेव्हा डोळे घेतले पुसून. मी म्हणालो, का हो साई असे बसलात रुसून, तुमचं भजन म्हणतोय ना तुमच्या समोर बसून. तुमच्यासाठी साई बघा काय काय केले, सगो आणि देवाऱ्यात तुम्हाला सिंहासनी बसवले. तुमच्यासाठी साई बघा किती फुले आणली, सोन्या चांदीची आरास बघा केली. तुमच्यासाठी साई बघा पंचपक्वान केले, शुद्ध तुपाचे साई निरंजन लावले. तरी साई असे बसलात रुसून, आशीर्वाद द्या ना हो जरा हसून. साई मला म्हणाले, देव तुला समजला नाही, वेड्यांची लाच द्यायला मी भ्रष्ट झालो नाही. दिन झाले आई बाबा त्यांना जरा बघ, अरे वेड्या त्यांचे आहे तुझ्यापुरतंच जग. भजने गातोस रे माझी किती किती सुंदर, जाणून घेतलेस का रे कधी माता पित्याचे अंतर. माझ्याशी बोलण्यापेक्षा त्यांच्याशी तू बोल, त्यांच्या विना माझी भक्ती आहे शून्य. साई साई करतोस वेड्या, तसा मी भेटीन का रे, आई बाबा जर उपाशी मी तुपाशी खाईन का रे. म्हातारपण असतं बाळा दुसरं लहानपण, किती समजून घेतलं तुला, आठव तुझं बाळपण.
माझी बाप आणि आई, माझी बाप आणि आई, तूच विठ्ठल रखुमाई. माझी बाप आणि आई, तूच विठ्ठल रखुमाई.